बॉक्स ऑफिसवर सिनेमा चालला, लोकांना सिनेमा आवडला तर तो सिनेमा चालला. त्यामुळे मी त्याचं आर्थिक गणित त्या हिशोबाने बसवण्याचा माझ्या बाजूनी पूर्ण प्रयत्न करते.
चेहऱ्यावर गोडवा आणि मनात तुडवा आहे तिच्या.
तासभर घेतलेली फ्लाईट वेगळी आणि 12 तासांची फ्लाईट वेगळी. आम्ही जो टर्ब्युलन्स बघतो तो पूर्णपणे वेगळा असतो.
वा वा वा.
पहिल्यांदा मेंटल स्टॅबिलिटी सगळ्यात महत्वाची आहे. फायनान्शियल येत जाते, पण मला तरी वाटतं या क्षेत्रामध्ये the only thing that will keep you afloat is your mental stability.
तू जेव्हा म्हातारी होशील, म्हणजे तशी खूपच तरुण आहेस, पण जेव्हा तू होशील 70-80 वर्षाची, तेव्हा तू त्यांना अरे आमच्या काळात ती फिल्म आली होती फसक्लास दाभाडे, काय आम्ही बघितली कुटुंबासोबत, तसं नक्की सांग.
<laughs> आणि त्यांना मी भेटले पण होते म्हणजे
नाही का?
वा.
आणि ते फायनान्शियल स्टेबिलिटी त्यांच्या आयुष्यात नव्हतीच.
<laughs>
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी रुचा मोये फ्रॉम न्यूजइंटरप्रिटेशन. आज आपण गप्पा मारणार आहोत तायडी, सोनू, पप्प्या म्हणजेच खुळ्या भावंडांची इरसाल स्टोरी मधल्या फसक्लास दाभाडे मधल्या या सगळ्या कलाकारांसोबत क्षिती जोग, सिद्धार्थ चांदेकर आणि अमेय वाघ. म्हणजे काय ॲक्च्युली खुळ्या भावंडांचं जे म्हणतात तर त्यांनी लगेच दाखवून दिलं की ये असं काहीतरी आमचा मूवी होणार एकदम
हे खुळे अभिनेते आहेत
त्यांना काही येत नाही.
ज्यांना इतकी गरज आहे.
फर्स्ट क्लास. पण याच्यामध्ये सगळ्यात पहिले सिद्धार्थ, मी तुला विचारेन की क्षिती ताईचा एक रोल आहे की मोठ्या बहिणीचा, तर ऑफस्क्रीन सुद्धा ती अशीच असते का तुझ्यासोबत?
नाही, ऑफ स्क्रीन ती नसते मोठी बहीण. ऑफ स्क्रीन ती आजी असते आमच्या सगळ्यांची.
मग ती तर मूव्ही मध्ये पण तुम्ही सांगितलं
पण ती आजीच असते ऑफ स्क्रीन.
तरी सुद्धा.
हो हो, कायमस्वरूपी. म्हणजे तिचा दरारा असतो सेटवर. फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे की आम्हाला दोघांना हसू येतं <laughs> जेव्हा ती कोणावर तरी डाफरत असते किंवा कोणाला तरी ओरडत असते, तेव्हा मी फक्त कोपऱ्यातनं तिच्याकडे बघत असतो आणि हळूहळू तो दरारा आमच्या चेहऱ्यावर हसूमध्ये कन्व्हर्ट होत असतो आणि खूप हसू येतं मला.
हम्म.
मला क्षिती चिडली की ऑनेस्टली मला भयंकर हसू येतं.
मी त्याच्यावर चिडले तरी तो हसतो.
तीच हसायला लागते, मग ते सगळं राग बीग सगळं निघून जातं. त्यामुळे तसं आहे.
अशी बहीण पाहिजे आपल्याला, नाही का?
अशीच बहीण पाहिजे खरं तर.
बस.
हम्म.
पण ताई, तुझा एक खूप धमाल कॅरेक्टर आहे, तर ते धमाल कॅरेक्टर तुझ्या प्रत्यक्ष आयुष्याशी किती संबंधित आहे? म्हणजे तेवढी धमाल तू खरंच प्रत्यक्ष आयुष्यात आहेस का?
हे ऍक्च्युली हे दोघं सांगतील, पण हे कॅरेक्टर माझ्या खूप जवळचं आहे. माझ्या स्वभावातल्या खूप गोष्टी या कॅरेक्टरमध्ये नक्की आहेत. मी पटकन चिडते, मी पटकन प्रेम करते, मी पटकन बोलते. हे सगळं जे तायडी करते ते मी माझ्या आयुष्यात खरं तर करते.
मला वाटतं हे सगळे इंटरव्ह्यूज तिचं कन्फेशन आहे असं तुम्ही समजून घ्या. हा,
तर मीही तेवढीच प्रेमळ आहे जेवढी तायडी आहे आणि तेवढीच चांगली पण आहे जेवढी तायडी आहे.
म्हणजे तायडी आणि क्षितीजोग हे समीकरण आहे असं म्हणता येईल.
हो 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 हो, अगदीच.
अगदीच अगदी. आणि अमेय, तुला असं विचारायचं आहे की टीझर मध्ये असं बघितलं की तुलाच कामं सांगण्यात येत होती, लग्नाची कामं, तर प्रत्यक्ष घरी पण असं होतं की कुठलंही कार्य असेल तर आधी अमेयाला धरा, आधी अमेयाला सांगा, अमेया करेल, असं होतं का?
मी ती सरपास केली ती स्टेज माझ्या आयुष्यात. एक काळ असा होता जिथे मी घरातला मोठा असलो तरी मलाच कामं सांगितली जायची. नंतर त्यावर मी तोडगा असा काढला की मी मुंबईलाच निघून गेलो कामासाठी. <laughs> आता ते मला घरातली कामं नाही सांगू शकत, असं आहे.
आता फक्त साजिरी सांगते.
हा. <laughs>
साजिरी पप्पू आहे तिच्यासाठी.
अरे का का?
पण साजिरीची सगळी कामं बायको आहे ना, तर बायकोची सगळी कामं तर करावीच लागणार, काय करेल तो?
बायको फक्त कामं सांगणार.
हो, ते तर आहे. आणि ते बाय डिफॉल्ट आहे, जगातल्या सगळ्या नवऱ्यांना ते लागू होतच.
No doubt.
आणि अमेय, तुला एक तुझी भूमिका खूप छान आहे याच्यामध्ये, असं बघताना छान वाटतं, पण तुला तुझ्या भूमिकेमध्ये सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट कोणती आहे?
माझ्या भूमिकेबद्दल सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट आहे जी माझ्यात अजिबात नाही आहे, की कोणीही त्याला कितीही वाईट बोललं, कितीही रागावलं तरी तो उलटून बोलत नाही. ही क्वालिटी माझ्यात नाही आहे माणूस म्हणून. मला कोणी रागावलं, कोणी मला खूप त्रास दिला तर मी नक्की उलटून बोलीन. पण अभिनय ही कला आमची इतकी छान पवित्र यासाठीच आहे की तुम्ही जे आयुष्यात कधीच तुमच्यात गुण आणू शकत नाही ते तुम्हाला अनुभवायला मिळतात तुमच्या पात्रांच्या निमित्ताने. त्यामुळं ही गोष्ट मी अनुभवून बघितली की लोक आपल्याला खूप त्रास देत आहेत, खूप घालून पाडून बोलतायत, पण तरीही आपण त्यांच्याशी प्रेमानेच वागतोय.
सिद्धार्थ, तू काय सांगशील?
मला वाटतं की किरण म्हणजे पप्पूचं मला सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे घरामध्ये गेल्यानंतरचा त्याचा जो वावर आहे ना, की यार मी 2 वर्षांनी आलोय आणि ते मिस करणं जे त्याचं आहे, किंवा मग मनात ही पण थोडंसं खात राहणं आहे की यार आपण हे सगळं मिस केली, ही 2 वर्ष आपल्या आयुष्यातली आपण मिस केली आहेत, आपण आलोय आता, तो का नव्हता 2 वर्ष हे तुम्हाला सिनेमामध्ये कळेलच.
मी म्हणेन की ही गोष्ट ना प्रत्येकाने शिकण्यासारखी आहे. म्हणजे एका कॅरेक्टरमधून अनेकांनी त्या गोष्टी आपण शिकू शकतो, तर तसं काहीसं कॅरेक्टर वाटतंय. ताई, तू काय सांगशील?
मला तायडीतलं सगळ्यात आवडणारी गोष्ट ही आहे, एक ती मी खूप पाहिले, म्हणजे अशी कॅरेक्टर्स माझ्या आयुष्यात मी खूप पाहिली आहेत किंवा आपल्या आजूबाजूला मी अशा खूप तायड्या पाहिल्या आहेत की ज्या सासर माहेर दोन्ही सांभाळून असतात. जी घरातली मोठी मुलगी असल्यामुळे घराची नाही म्हटलं तरी माहेरची सुद्धा थोडीशी जबाबदारी त्या स्वीकारतात, आई वडिलांना मदत करतात, भावंडांची त्यांना अजूनही काळजी असते. तर मला वाटतं ही जी क्वालिटी आहे ना तायडीमधली, की नवरा, सासर आणि आता माहेरी आलोय तर माहेरच्या गोष्टींना मदत, हे मला फार आवडतं. आणि ते मला फार असं वाटतं की तिच्या पद्धतीनं तिची तऱ्हा वेगळी असेल पण तरी ती खूप लाघवी आहे.
म्हणजे ती सगळ्यांना जोडून ठेवणारी आहे.
ठेवण्याचा प्रयत्न तरी करते.
आणि याच्यामध्ये हेमंत दादा लेखक आहे,
लाघवी हा जो शब्द तिनं शोधलाय.
ती स्वतःच्या
तो अत्यंत लाघवी आहे.
कोण?
स्वतःच्या चिठ्ठ्या बरोबर.
शब्द आणि ती पण.
तू काय किती वेळ घालवलायस तिच्याबरोबर?
आता 5 मिनिटात पण छान वाटतंय मला बोलून.
5च मिनिटं ना.
<laughs> एखाद्याच्या चेहऱ्यावर गोडवा असतो.
Thank you यार.
हो,
नाही काय
चेहऱ्यावर गोडवा आणि मनात तुडवा आहे तिच्या.
नाही, आणि काय ना, तासभर घेतलेली फ्लाईट वेगळी आणि 12 तासांची फ्लाईट वेगळी.
अरे क्या बात, वा वा वा
आम्ही जो टर्ब्युलन्स बघतो तो पूर्णपणे वेगळा असतो.
क्षितिताई, अजून एक तुला की हेमंत दादा याचा लेखक आहे, तर लेखक म्हणून तुला त्याच्यातली कोणती गोष्ट सगळ्यात जास्त भावली आहे?
मला जनरलीच तो लिहितो तेव्हा त्याचा जो सेन्स ऑफ ह्युमर आहे ना, तो मला खूप भावतो. कारण म्हणजे अत्यंत नकळत आणि ह्युमरची मदत घेऊन तो त्याला जे म्हणायचंय, त्याला जे पोचवायचंय लोकांपर्यंत, तो ते करेक्ट पोचवतो. आणि मला वाटतं ही लेखक म्हणून त्यातली फार चांगली क्वालिटी आहे. तो कमी लिहितो हल्ली, ही माझी त्याच्याबद्दलची कंप्लेंट आहे. पण या सिनेमाला त्यांनी ते केलेलं आहे की हसत खेळत कधी तो आपल्याला एक हळू छोटा चिमटा काढून जातो ते कळत नाही. ही त्याच्यातली लेखक म्हणून खूप चांगली क्वालिटी आहे. आणि त्याची पात्र आपलीशी असतात, ती आपली भाषा बोलतात, ते आपल्या रोजच्या आयुष्यात आपल्याला कुठे ना कुठेतरी सापडतात. I think that is also very good thing about it.
Exact.
I want to add one more thing की त्याची सगळी पात्र जी त्यांनी आजपर्यंत लिहिलेली आहेत ते कुठलंच पात्र परफेक्ट नाहीये अजिबात. ते सगळेच कुठल्या ते आयडियल जरी असले तरी ते परफेक्ट नाही आहेत. म्हणजे त्यांचा तुम्ही आदर्श घेऊ शकता, त्यांच्या सगळ्या चांगल्या गोष्टींचा आदर्श घेऊ शकता, पण त्या पात्रांकडे बघितल्यावर आपण आयुष्यात काय करू नये हे सुद्धा त्या पात्रांकडे बघून शिकायला मिळतं.
खरं. आणि आता सिद्धार्थ, तुला असं विचारायचं आहे की तू थोडासा तिरसट उत्तर देतोस त्याच्यामध्ये काही झालं, प्रत्यक्ष आयुष्यात सुद्धा तू कधी बहिणीशी अशाच पद्धतीने वागलायस का? आईने तुझी बाजू घेतली की बहिणीची बाजू घेतली?
लोकांशी तिरसट वागतो का? तर हो. बाकी तुझ्या प्रश्नाचं उत्तर.
कळलं? सो माझ्याशी जसं वागलं गेलंय ते मी प्ले करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वा वा वा.
सो मी अनुभवाचे बोल बोललेत खरं तर सिनेमामध्ये. मी नाहीये तेवढा तिरसट. मी खूप सांभाळून सांभाळून शब्द जपून वापरतो. मी नाही रपकिनी असं बोलू शकत.
हे मितालीला पण विचारावं लागेल का?
प्लीज तिला विचार, हा, कारण तिच्याकडनं काय उत्तर येईल, ती माझ्याशी कसं बोलते हे तुम्हाला जर का मी दाखवलं तर.
प्लीज विचार. हा प्रश्नच नाहीये, पण तू कसा बोलतोस हाच प्रश्न आहे.
मी खूप प्रेमाने बोलतो तिच्याशी, खूप जपून बोलावं लागतं.
अगदी अगदी. अमेय, तू काय सांगशील
कशाबद्दल?
तुझ्या तिरसटपणाबद्दल सांग, माझ्या नाही तुझ्या.
ह्याच्या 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 तिरसटपणाबद्दल
तुझ्या भावंडांच्या गोष्टीबद्दल काय सांगशील?
मी आता खरं खरं सांगतो, हे या दोघांसारखी खोटी उत्तरं मी देणार नाही. ही म्हणे मी लाघवी आहे अँड ऑल that, आणि हा म्हणाला की माझ्याशी वाईट वागलेत सगळे म्हणून मी असा वागतोय वगैरे. मी मोठा आहे घरातला आणि मोठी भावंड लहान भावंडांना वाईटच वागवतात, रादर ती योग्य वागणूक देतात असं आपण म्हणूया.
अग्री.
तसंच मी माझ्या लहान बहिणीला,
मोठी बहीण आहेस का तू? No doubt.
<laughs>
म्हणजे मी माझ्या लहान बहिणीशी जे वागत आलोय ते ॲक्च्युली वाईट वागणूक आहे ती, हे मला या सिनेमात काम केल्यानंतर कळलं. <laughs> कारण या सिनेमात हे दोघंही माझ्याशी जसे वागत होते, घरातली मंडळी माझ्याशी अशी वागत होती, त्यावर मला असं कळलं की अरे हो रे, त्रास होऊ शकतो त्या व्यक्तीला ज्याच्याशी सगळे असं वागतात. तर हा एका अर्थी म्हणजे मी असं म्हणेन की देवाने शिक्षाच दिली मला या सिनेमात मला पाठवून, की बघ म्हणजे तू चांगला सिनेमा मिळेल, चांगले सहकलाकार मिळतील, तुलाही चांगला रोल मिळेल, चांगला दिग्दर्शक मिळेल, पण आयुष्यभर जे तू तुझ्या बहिणीशी वागत आलायस ते आता तुला भोगावं लागेल, त्याची फळं तुला भोगायला लागतील.
आणि लास्ट क्वेश्चन तुम्हाला तिघांना, तर तुम्ही दोघंही अगदी तरुण कलाकार आहात, अनेक जण आहेत ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचंय आणि ते कुठेतरी येण्यापूर्वी एक फायनान्शियल स्टॅबिलिटी शोधत असतात, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय ओपिनियन द्याल की तुम्ही या क्षेत्रात येण्यापूर्वी काय फायनान्शियल स्टॅबिलिटीचा विचार करून उतरलात किंवा आत्ता त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघ, फायनान्शियल स्टॅबिलिटी ही या क्षेत्रामध्ये ही सब्जेक्टिव्ह आहे. त्याचं एकच असं कुठलंही डेफिनेशन नाही आहे. प्रत्येकासाठीची फायनान्शियल स्टॅबिलिटी ही वेगळी आहे. म्हणजे काहींना स्टॅबिलिटी तेव्हा मिळते, एस्पेशली प्रोड्युसर्स बाबतीत सांगायचं झालं तर त्यांना स्टॅबिलिटी तेव्हा मिळते जेव्हा सिनेमात टाकलेले सगळेच्या सगळे पैसे परत येतात. काहींना स्टॅबिलिटी तेव्हा मिळते जेव्हा टाकल्याचे जेवढे टाकले त्याच्या 20% एक्स्ट्रा परत येतात. सो ही स्टॅबिलिटी प्रत्येकाच्या गरजेनुसार असते. म्हणजे मला वाटतं तुमची भूक केवढी आहे तेवढी तुमची स्टॅबिलिटी असणं फार गरजेचं आहे. तुमची भूक छोटी असेल तर तुमची स्टॅबिलिटी छोटी असेल तरी काही हरकत नाही, पण तुम्ही खूप मोठं काहीतरी हात मारण्याचा प्रयत्न करत असाल तर पहिल्यांदा मेंटल स्टॅबिलिटी सगळ्यात महत्त्वाची आहे. फायनान्शियल येत जाते, पण मला तरी वाटतं या क्षेत्रामध्ये the only thing that will keep you afloat is your mental stability.
Self employed असं जी कॅटेगरी असते आपल्याकडे, तर ते कलाकार हे सेल्फ एम्प्लॉईडच असतात एका अर्थी, कारण ते काही त्यांना विशिष्ट एक पगार मिळतो महिन्याला किंवा काय त्याचे पर्क्स असतात वगैरे असं काही नसतं या सगळ्या ह्याच्यात.
Retirement plan.
पण कुठल्याही प्रकारचं जेव्हा तुम्ही सेल्फ एम्प्लॉयमेंट शोधता आयुष्यात तेव्हा स्टेबिलिटी तुम्हाला लगेच मिळेल याची गॅरंटी नसतेच. पण मला असंही वाटतं की कलाकाराला फायनान्शियल स्टेबिलिटी आणता येते त्याच्या आयुष्यात. तुम्ही ज्या प्रकारचे चॉईसेस करता त्यावरनं ती फायनान्शियल स्टेबिलिटी ठरते. पण एक द्वंद्व कायम असं असतं की मला आवडेल तसं काम मला करायचं आहे का माझं घर नीट चालेल असं काम मला करायचं आहे. आणि हे ह्या म्हणजे असं म्हणू की हे द्वंद्व आमचं कायम चालू असतं सगळ्यांचंच. तुम्ही मार्ग शोधत राहता, काही गोष्टी तुम्ही फक्त घर चालावं म्हणून करता आणि काही कामं तुम्ही चांगलं काम तुमचं लोकांसमोर यावं, आत्मिक समाधान मिळावं म्हणून करत असता.
तर ही स्टेबिलिटी सुरुवातीला नसतेच, पण ती शोधता येऊ शकते. पण ती जी सापडली की ती वाळूसारखी असते, ती तुमच्याकडे राहीलच असंही नाही, ती निसटून जाऊ शकते. पण जेवढा काळ शक्य तेवढी ती मुठीत धरून ठेवायची असते असं मला वाटतं.
व्हेरी वेल सेड. अगदीच, म्हणजे I agree.
तर तुला कळलं, हे दाभाडे फर्स्ट क्लास तर आहेत पण उथळ नाही आहेत.
Deep, एकदम एकदम डीप.
डीप.
प्रेक्षकांना असं वाटतं हे उथळ नुसतं थिल्लरपणा करतायत. आमच्या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये पण आम्ही फक्त कॉमेडी दाखवली, त्यातला आज जो इमोशनल गाभा आहे ना तो असा आहे, दाभाडे आहेत.
गाभाडे आहेत.
दाभाडे.
<laughs>
येतील गाभे, 24 तारखेला तो इमोशनल गाभाही दाखवायला येतील.
करेक्ट.
आणि क्षितिजा, तुला असं विचारायचं की निर्माती म्हणून तू कुठल्या आर्थिक बाबींकडे नेहमी लक्ष देतेस?
चांगला प्रश्न विचारला आहेस, मला आता याचं उत्तर बघायचंच आहे.
आम्ही आहोत, आम्ही पुढच्या इंटरव्ह्यू, कारण हे खूप मोठं आहे.
<laughs> नाही, खरंच हा म्हणाला तसं हे खूप मोठं आहे. पण जितकं थोडक्यात शक्य आहे मी तुला सांगते. निर्माती म्हणून प्रत्येक म्हणजे त्याच्या प्रत्येक फायनान्शियल गोष्टीकडे लक्ष देणं हे काम आहे माझं. हा माझा वर्क प्रोफाईल आहे. म्हणजे अगदी हायेस्ट पेड तुमचे जे कोणी कलाकार, तंत्रज्ञ ते आहेत, तिथपासनं ते जेवायला काय आहे इथपासनं लागणारा सगळा फायनान्स बघण्याचं काम प्रोड्युसरचं असतं.
नाही.
आणि हे गरजेचं पण आहे. आणि आपल्याला आत्ता आपण ज्या सिच्युएशनमध्ये आहोत तिच्यात म्हणजे कमी ह्याच्यात मी किती जास्त देऊ शकते हा प्रयत्न करणं हे सुद्धा माझं काम आहे. कारण नाहीतर budgets can be skyrocketing आणि आत्ता आपल्याकडे तशी परिस्थिती नाहीये. म्हणजे प्रत्येक इंडस्ट्रीचं एक बजेट असतं. म्हणजे जसे हॉलिवूडला सिनेमे बनतात, जेवढं त्यांचं बजेट असतं तेवढे भारतीय सिनेमे बनत नाहीत. सो ह्या प्रत्येक गोष्टीचा विचार करून आपल्याकडे किती पैसे आहेत आणि त्यातनं किती गुंतवून त्यातनं मॅक्झिमम काम कसं निघेल हे काम ह्याच्याकडे माझं लक्ष असतं आणि ह्याच्याकडे माझं सगळ्यात जास्त लक्ष असतं. आणि पैसा फुकट जात नाहीये ना, कारण की तो परत इव्हेंच्युअली म्हणजे सिनेमा चालला तर सगळ्यांनाच आनंद आहे, आणि फायनान्शियली चालला तर पण, कारण माझा स्वतःचा विश्वास हा बॉक्स ऑफिसवर आहे. बॉक्स ऑफिसवर सिनेमा चालला, लोकांना सिनेमा आवडला तर तो सिनेमा चालला. त्यामुळे मी त्याचं आर्थिक गणित त्या हिशोबाने बसवण्याचा माझ्या बाजूनी पूर्ण प्रयत्न करते.
तर अर्थात मला वाटतं चित्रपट हिट, सुपर हिट होईल आणि असं वाटतंय खरं ट्रेलर बघून मला स्वतःला. मी मगाशी हेमंत दादालाही म्हणाले, मला फॅमिली ओरिएंटेड मूवीज बघायला खूप आवडतात. म्हणजे त्या काळातल्या अरे वा क्या बात आहे सगळ्यांना बसून वगैरे, तर हो मला खूप आवडतं. त्यामुळे हा सुद्धा कदाचित असाच मूवी असेल की जो मी वारंवार वारंवार बघेल आणि खूप आवडेल.
100% माझ्याकडनं लिहून घे.
बघणार बघणार.
अगदी अगदी बघणार.
मी खरं सांगतो, तू जेव्हा म्हातारी होशील, तशी खूपच तरुण आहेस, पण जेव्हा तू होशील 70-80 वर्षाची, तेव्हा तू त्यांना अरे आमच्या काळात ती फिल्म आली होती फसक्लास दाभाडे, काय आम्ही बघितली कुटुंबासोबत, तसं नक्की सांगशील.
येस. Dabhade first क्लास आणि त्यांना मी 11 होते म्हणजे
नाही का आता?
वा.
क्या बात
आणि ते फायनान्शियल स्टेबिलिटी त्यांच्या आयुष्यात नव्हतीच.
<laughs>
आणि मे बी त्याच्याच 10व्या भागात आम्ही आई वडिलांचेही रोल करत असू.
अरे यार, क्या बात है यार.
<laughs> So you never know.
आहे. Newsinterpretation आणि मोरिंगा मिरॅकल्स कडून तुम्हाला ही एक छोटीशी भेटवस्तू.
धन्यवाद, क्या बात.
ये.
याच्यामध्ये मोरिंगा कुकीज आहेत, वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या आहेत, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतील अशी आशा आहे.
सुरुवात करायची.
बघितलं, मोठी भावंडच घेतात मला काही
तू मोठा आहेस ना त्याच्यात.
हे घे तुला कॅपुचिनो.
<laughs>
वाव, रोज मोरिंगा मला.
वाव, इंटरेस्टिंग. मला पण रोज मोरिंगा.
पण खूप छान मज्जा आली आणि हा चित्रपट नक्की खूप जास्त पुढे जाईल, झेप घेईल असं वाटतंय. आणि तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना अगदी मी म्हणेन की आवर्जून आवर्जून 24 जानेवारीला फसक्लास दाभाडे अगदी जवळच्या लांबच्या कुठल्याही चित्रपटगृहात जाऊन बघा आणि अर्थातच आमचं न्यूजइंटरप्रिटेशन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.